नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण DSSSB यामध्ये शिपाई, डाक शिपाई तर प्रोसेस सर्व्हर यासारख्या पदांचा समावेश आहे. या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, Delhi Subordinate Service Selection Board या ठिकाणी भरती निघालेली आहे, दिल्लीची भरती आहे. ठीक आहे. तर बघा यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. पहिली पोस्ट आहे process server, name of department district and session court, म्हणजे फॅमिली कोर्टमध्ये भरती होणार आहे. याच्या एकूण 2 जागा आहे. नंतरची पोस्ट आहे process server district and session court, तर याची एकूण एकच जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी. नंतरची पोस्ट आहे पिऊन किंवा ऑर्डरली किंवा डाक पिऊन, ही जागा आहे डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट, यामध्ये 7 जागा दिलेली आहे, एक माजी सैनिकची पण आहे. आणि नंतर आहे डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट, याची एकूण 92 जागा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर आपल्या कॅटेगरीनुसार जागा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे, कास्टनुसार जागा दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. तर बघा मित्रांनो, पहिली जी पोस्ट आहे प्रोसेस सर्व्हर, याची पात्रता मागितली आहे 10वी पास. 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन मागितलं आहे LMV. ठीक आहे, 10वी पास आणि LMV driving licence आणि 2 वर्षाचा अनुभव. ठीक आहे, याला पण तीच पात्रता आहे, 10वी पास, 2 वर्षाचा अनुभव आणि ड्रायव्हिंग लायसन. आणि मित्रांनो, वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरीला 18 ते 27 वर्षापर्यंत, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. नंतरची पोस्ट आहे पिऊन, ऑर्डरली किंवा डाक पिऊन. तर मित्रांनो, याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. ठीक आहे, याला अनुभवाची गरज नाही, फक्त 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. तर बघा या ठिकाणी तुमची नियुक्ती कशा प्रकारची केल्या जाईल. तर पहिली जी पोस्ट आहे ते प्रोसेस सर्व्हरची आहे, याची नियुक्ती तुमची एक्झाम टेस्ट घेतल्या जाईल, ऑब्जेक्टिव्ह टाईप, नंतर ड्रायव्हिंग स्किल टेस्ट घेतल्या जाईल आणि इंटरव्ह्यू घेतल्या जाईल. ठीक आहे, एक्झामचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, इंग्लिश, हिंदी, जनरल अवेअरनेस आणि अर्थमॅटिक. ठीक आहे, 100 क्वेश्चन असणार आहे आणि 100 मार्क्स असणार आहे. जे ओपन कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना 50% गुण असणे गरजेचं आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांना 45% गुण मिळवणे गरजेचं आहे. वेळ असणार आहे 120 मिनिटाचा आणि मित्रांनो यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे एक्झाममध्ये, लक्षात ठेवायचं. तर नंतरची पोस्ट आहे पिऊनची. तर नंतरची पोस्ट आहे पिऊन किंवा ऑर्डरली किंवा डाक पिऊन. तर याचा सिलेबस बघा, यामध्ये तुमची नियुक्ती फक्त एक्झाम आणि इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. ठीक आहे, 100 प्रश्न असणार आहे, 100 गुण असणार आहे आणि सब्जेक्ट आहे इंग्लिश, हिंदी, GK आणि अर्थमॅटिक. हा सिलेबस आहे एक्झामचा.
आणि यामध्ये पण मित्रांनो तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. फक्त ओपन, OBC आणि EWS उमेदवारांना ही फी भरावी लागेल. तसेच सर्व जातीच्या महिला, SC, ST, handicap आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, OBC आणि EWS पुरुषांना ही फी भरावी लागेल 100 रुपये. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 18 एप्रिल रात्री 11 वाजेपर्यंत. 18 एप्रिल रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, 18 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे DSSSBमध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.